नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या जिल्हा अंतर्गत बदल्याकरता बदली पोर्टलवर विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत टप्पा पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त पदाची यादी प्रसिद्ध करण्याबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक एकचे शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण <clears throat> राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक तीनच्या वेळापत्रकानुसार विशेष संवर्ग भाग एक, विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांची यादी यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. उपरोक्त संदर्भ क्रमांक तीनच्या वेळापत्रकानुसार आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसला विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत बदली टप्पा पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त पदाची यादी या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादी आपल्या स्तरावरून आपल्या पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणून द्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.